ओम नमो भगवते वासुदेवाय तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला सहुवस्कंद। अध्याय पाचवा पाचव्या अध्यायामध्ये आपण श्री नारदांच्या उपदेशाने दक्षपुत्रांची विरक्ती आणि नारदांचा दक्षा नारदांना दक्षाचा शाप पाहणार आहोत श्री सुखाचार्य म्हणतात भगवंताची शक्ती प्राप्त झाल्याने दक्ष प्रजापती अतिशय सामर्थ्यवान झाला होता त्याने प्र आ... पंचजनांची पंच जणांची कन्यापासून हर्षश्व हरयश्व नावाचे दहा हजार पुत्र उत्पन्न केले राजा दक्षांचे हे सर्व पुत्र एकाच आचरणाचे आणि एकाच स्वभावाचे होते वडिलांनी जेव्हा त्यांना संतान उत्पन्न करण्याची आज्ञा केली तेव्हा ते, ते तपश्चर्या करण्यासाठी पश्चिम दिशेकडे गेले पश्चिम दिशेकडे सिंधू नदी आणि समुद्राच्या संगमावर नारायण सरोवर नावाचे एक श्रेष्ठ तीर्थ आहे मोठमोठे मुनी आणि शुद्ध पुरुष तेथे निवास करतात नारायण सरोवरामध्ये स्नान करतात अंतकरण शुद्ध झाले त्यांना संन्यास घेण्याची बुद्धी उत्पन्न झाली तरी सुद्धा पित्यांच्या आज्ञेच्या बंधनामुळे ते उग्र तपश्चर्या करीत राहिले ते वर्षी नारदांनी ते प्रजा वृद्धी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत हे पाहून त्यांना म्हटले अरे हर हरियेश्वानो तुम्ही प्रजापती असला तरी मूर्ख आहात जर तुम्ही भूचा अंत पाहिला नाही तर प्रजा कशी उत्पन्न कराल हे तुमचे करणे विचित्र नव्हे का असा एको देश आहे की जेथे एकच पुरुष आहे एक असे विवर आहे जेथून बाहेर येण्याचा रस्ताच नाही एक अशी स्त्री आहे जी बहुरूपिणी आहे एक असा पुरुष आहे जो व्याभिचार करणाऱ्या स्त्रीचा पती आहे एक अशी नदी आहे जी मा मागे पुढे अशा दोन्ही बाजूंनी वाहते एक असे आश्चर्यकारक घर आहे जे पंचवीस पदार्थांनी बनलेले आहे एक असा हंस आहे ज्याची गोष्ट मोठी विचित्र आहे एक असे चक्र आहे जे धारदार असलेले दात आणि वज्राने बनलेले असून ते आपोआप फिरते हरियेश्वांनो जोपर्यंत तुम्ही पित्यांची आज्ञा नीट समजून घेतली नाही आणि वरील वस्तू पाहिल्या नाही तोपर्यंत त्यांच्या आज्ञेनुसार सृष्टी कशी उत्पन्न करू शकाल श्री सुख म्हणतात जन्मच बुद्धिमान होते देवर्षी नारायणांचे हे गूढ बोलणे ऐकून ते आपल्या बुद्धीने स्वतः विचार करू लागले ज्याला जीव म्हणतात ते लिंग शरीरच भू आहे आणि हेच आत्म आत्म्याचे अनादिबंधन आहे याचा विनाश पाहि पहिल्याशिवाय मोक्षाला योग उपयोगी यो, असणार नसणारी कर्मे करण्यात काय अर्थ आहे सर्व साक्षी ईश्वर एकच आहे तो सर्वांचा आश्रय आहे परंतु त्याचा आश्रय कोणी नाही तोच भगवान य होय त्या नित्यमुक्त परमात्म्याला पाहिल्याशिवाय आणि त्याला समर्पित केल्याशिवाय केल्याविना केल्या जाणाऱ्या कर्मापासून जीवाला लाभ काय लाभ होणार आहे जसा पाताळात गेलेला मनुष्य तेथून परत येत नाही तसा जीव त्याला ज्याला प्राप्त झाल्यानंतर पुन्हा संसारात येत नाही जो स्वतः आंतरज्योती आंतरज्योती स्वरूप आहे त्या परमात्म्याला जाणून घेतल्याशिवाय विनाशी अशी स्वर्गादी फळे देणारी कर्मे करण्यापासून काय फायदा बहुरूपी बहुरूपी आणि सत्व तम या गुणांना धारण करणारी आपली बुद्धीच व्याभिचारी स्त्री सा सारखी आहे तिचे खरे स्वरूप जाणून घेतल्याशिवाय म्हणजेच विवेक प्राप्त केल्याखेरीस अधिकाधिक अशांती अधिक अधिक वाढविणारी कर्मे करून काय उपयोग ही बुद्धीच कुलटा स्त्रीप्रमाणे आहे हिच्या संगतीने जीवांचे ऐश्वर म्हणजे त्याची स्वतंत्रता नष्ट झाली आहे त्या कुलटा स्त्रीच्या पतीप्रमाणे जीव तिच्या पाठीमागे लागून संसारात भटकत असतो सुख दुःख गती जाणल्याशिवाय करून काय सिद्ध सिद्धी मिळणार आहे माया हीच दोन्ही बाजूंनी वाहणारी नदी आहे ही, ही सृष्टी निर्माण करते आणि तिचा प्रलयही करते जे लोक हिच्या हिच्यातून बाहेर पडण्यासाठी तपश्चर्या ज्ञान इत्यादी तटांचा आश्रय घेऊ लागतात त्यांना वाहून नेण्यासाठी क्रोध अहंकार इत्यादी रूपात ती आणखी वेगाने वाहू लागते जो मनुष्य तिच्या वेगाच्या अधीन असून अनभिज्ञ आहे त्याला माईक कर्मांपासून कोणता लाभ मिळणार आहे ही पंचवीस तत्वेच एक अद्भुत घर आहे पुरुष हा त्यांचा आश्चर्यमय आश्रय आहे तोच सर्व कारणात्मक जगाचा अधिष्ठाता आहे ही गोष्ट समजली नाही तर खरे स्वातंत्र्य प्राप्त होत नाही म्हणून खोट्या स्वतंत्र स्वतंत्रतेने केली जाणारी कर्मे व्यर्थच होत भगवंताचे स्वरूप सांगणारे शास्त्रच हंसाप्रमाणे निरक्षीर विवेकी आहे ते बंधन मोक्ष चेतन आणि जड यांना वेगवेगळे करून दाखविते असे अध्यात्मशास्त्र जाणल्याशिवाय ब बहिर्मुख बनविणाऱ्या कर्मांपासून कोणता लाभ होणार आहे हा काळ हे हेच एक चक्र आहे हे नेहमी फिरत असते याची धार सूर्याप्रमाणे आणि वज्राप्रमाणे तीक्ष्ण आहे तीक्ष्ण आहे आणि हे साऱ्या जगाला आपल्याकडे खेचते त्याला थांबविणारे कोणीही नाही ते स्व पूर्णपणे स्वतंत्र आहे ही गोष्ट न जाणता कर्मांची फळे नित्य आहेत हे समजून जे लोक सकाम भावनेने त्यांचे अनुष्ठान करतात त्यांना त्या अनित्य कर्मांपासून काय लाभ होणार शास्त्र हाच पिता आहे कारण दुसरा श जन्मशास्त्रां दुसरा जन्म शास्त्रांमुळेच होतो आणि त्याची शिकवण कर्मापासून निवृत्ती होणे ही होय हे न जाणता गुणमे शब्दादी विषयांवर तो जो विश्वास ठेवतो तो कर्मांपासून निवृत्त होण्याच्या आज्ञेचे पालन कसे वरे करू शकेल राजा हरियशांनी एकमताने असा निश्चय केला आणि नारदांना प्रदक्षिणा घालून त्या मार्गाने गेल्यानंतर पुन्हा परत यावे लागत नाही त्या त्या मोक्ष मार्गाने ते चालू लागले यानंतर देवर्षी नारद स्वर ब्रह्मातील संगीतलहरीमध्ये अभिव्यक्त झालेल्या भावना भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांचे ठिकाण ठिकाणी आपले चित्त अखंड स्थिर करून निरनिराळ्या लोकात विहार करण्यासाठी गेले परीक्षिता जेव्हा दक्ष प्रजापतीला कळाले कळले की आपले शीलवान पुत्र नारदांच्या उपदेशामुळे कर्तव्यच्युत झाले आहेत तेव्हा तो शोकाने व्याकुळ झाला चांगले संतान हे सुद्धा शोकाचे कारण होते हेच खरे ब्रह्मदेवांनी दक्ष प्रजापतींचे सांत्वन केले तेव्हा त्याने आश, आश, आशि, आशिकनीपासून आणखी एक हजार पुत्र उत्पन्न केले त्यांचे नाव नाव शबलाश्व होते ते सुद्धा आपल्या पित्यांची आज्ञा घेऊन प्रजानिर्मितीच्या उद्देशाने जेथे त्यांच्या थोरल्या भावांनी सिद्धी प्राप्त करून घेतली होती त्या नार नारायण सरोवरावर तप करण्यासाठी गेले तेथे जाऊन नी त्या स्नान केले केवळ त्यांच्या अंतकरणातील सर्व दोष धुतले गेले आता ते प्रणवाच्या ओमचा जप तपश्चर्या करू लागले काही महिने केवळ पाणी आणि काही महिने केवळ हवा पिऊनच त्यांनी आम आम्ही नामस्मरण नमस्कारपूर्वक भगवान नारायणांचे ध्यान करतो ते विशुद्ध चित्तात निवास करणारे असून सर्वांचे अंतर्यामी आहेत तसेच ते सर्व व्यापक व परमहांस स्वरूप आहेत या मंत्राचा जप करीत मंत्राधिपती भगवंतांची त्यांनी आराधना केली हे राजेंद्र अशा रीतीने दक्षांचे पुत्र शबलाश्व प्रजापती निर्मितीसाठी तपश्चर्या करीत होते त्यांच्याकडेही देवर्षी नारद आले आणि त्यांनी पहिल्याप्रमाणे गुढ उपदेश पहिल्याप्रमाणेच गुढ उपदेश केला ते म्हणाले दक्ष प्रजापतींच्या पुत्रांनो मी तुम्हाला जो उपदेश करतो तो नीट एका बंधूंवर प्रेम करणारे तुम्ही बंधूंच्या मार्गानेच अनुकरण करा जो धर्म जाणणारा भाऊ आपल्या मोठ्या भावांच्या श्रेष्ठ आचरणांचे अनुकरण करतो तो पुण्यवान पुरुष परलोकात मरुद्गणांच्या बरोबर राहून आनंद उपभोगतो परीक्षिता अशा प्रकारे शबलाश्वांना उपदेश करून देववर्षी नारदेतून निघून गेले आणि त्यांनीही आपल्या भावांच्या मार्गानेच अनुकरण केले कारण नारदांचे दर्शन कधी व्यर्थ होत नाही वृत्ती अंतर्मुख होण्या होण्याला योग्य अत्यंत सुंदर आणि भगवत प्राप्तीसाठी अनुकूल अशा मार्गाने ते यात्रे करू झाले निघून गेलेल्या रात्रीप्रमाणे ते अजूनही परत आलेले नव्हते दक्ष प्रजापतीला याच सुमारास पुष्कळ अपशकून होऊ लागले होते तेवढा मागील वेळेप्रमाणे यावेळी सुद्धा नारदांनी आपल्या मुलांना बिघडविल्याचे त्याने ऐकले मुले कर्तव्यच्युत झाल्याचे पाहून त्याला अत्यंत शोक झाला त्यांना त्याला नारदांचा भयंकर राग आला ते भेटताच दक्ष प्रजापतीचा क्रोध अनावर झाला आणि त्यांचे ओठ थरथरू लागले तो नारदांना म्हणाला दक्ष म्हणाला हे दुष्टा तू साधूंचे सोंग घेऊन माझ्या धर्मनिष्ठ मुलांना संन्यासाचा मार्ग दाखवून वाईट कृत्य केलेस अजून त्यांनी ब्रह्म ब्रह्मचर्यांचे ऋण यज्ञाने देवरुण आणि पुत्र प्र पुत्रोत्पत्तीने पितृरुहण फेडलेले नाही कर्मफलांच्या नश्वरतेबद्दलही त्यांना माहीत नाही परंतु हे पाप्या तू त्यांच्या दोन्ही लोकांच्या सुखांचा घात केलास तू नर निर्दय आहेस तू अशा प्रकारे मुलांचा बुद्धिभेद करणारा आहेस भगवंताच्या पार्षदांमध्ये राहून त्यांच्या कीर्तीला कीर्तीला कलंक लावला आहेस तू अनादि निर्लज्ज आहेस तुझ्याशिवाय प्रान्या, दया करण्यात तत्पर असतात परंतु तू मात्र प्राण्यांचे अहित करणार अज्ञा अजातशत्रूंशीही तू वैर करतोस केवळ वैर्यानेच स्नेह पाश तुटतो असे तुला वाटत असेल तर ते चूक आहे कारण ज्ञानाशिवाय वैरा वैराग्याचे सोंग करणाऱ्या तुझ्या उपदेशाने कोणालाही वैराग्य प्राप्त होणार नाही विषयांचा अनुभव घेतल्याशिवाय माणसाला त्याची सुखरूपता समजत नाही म्हणून त्यांच्या दुःखाचा अनुभव घेतल्याशिवाय आपोआप अप जसे वैराग्य निर्माण होते तसे दुसऱ्याच्या सांगण्यावरून होत नाही आम्ही सद्गृहस्थ आहोत आपल्या धर्म मर्यादांचे पालन करणारे आहोत यापूर्वीसुद्धा तू आम्हाला न सा आवडणारी केली होतीस एक वेळ आम्ही ती सहन केली तू तर आमची वंश परंपरा उद्ध्वस्त करणारा आहेस तू आमच्याशी पुन्हा तसाच दृष्ट सा दुष्टपणा केलास म्हणून लोक लोकांतरांमध्ये भटकताना तू एका जागी स्थिर राहू शकणार नाहीस श्री सुख म्हणाले संत शिरोमणी देवर्षी नारदांनी ठीक म्हणून दक्षांच्या शापांचा स्वीकार केला बदला घेण्याची शक्ती असून सुद्धा दुसऱ्याने केलेला आप अपकार सहन करणे यालाच साधुता म्हणतात अध्याय पाचवा समाप्त